Shanta, ओ शांता, झाला का बुवा स्वयंपाक?
बाप्पा, तुम्हाला काय सकाळीच भूक लागली काय?
अरे बाबा, वावरात चाललो ना मी. ते वावरामध्ये ते रुई घुसले म्हणते ना.
आता काय मला काय देव पावला होता तुम्ही वावरात जाणार म्हणून? मग सांगायला काय झालं सकाळी तुम्हाला? काही टोन नाही होता काय तुम्हाला सांगायला?
च्या मायबीन कशी बायको आहे रे. च्या मायबीन लोकांच्या घरी नवरा बायकोले शिवाय देते आणि हे बायको नवऱ्याला शिवाय देते. पहा बरं.
नाही तेव्हा तिकडं पत्ते बिचत बसतात, येत नाही घरी. आता मला माहिती आहे का तुम्ही वावरात चालले म्हणून? हा.
जाऊ दे बुवा, हिच्या मागा लागून काही फायदा आहे नाही. हे भांडणारच आहे माझ्यासोबत. एकही दिवस सुना नाही जात भांडत नाही म्हणून. च्या मायबीन दिवसभर उपाशी राहा लागन वाटते.
काय बडबड करू राहिले तुम्ही एकटे?
काही नाही बुवा, चाललो आता मी, जाऊ दे.
सुनीता, ओ सुनीता, कुठे गेली व? काय म्हणते बुवा शांताबाई? काही नाही हो सविता, काय चालू आहे म्हटलं? काही नाही बुवा शांताबाई, कामं चालू आहे बुवा. चालशील का मग माझ्यासोबत बाजारात? हो, जाऊ ना शांताबाई.
डमडम डमरू वाले बाबा, डमडम डमरू वाले बाबा.
कोण आहे हो शांताबाई या डमरूवाले बाबा? नवीनच दिसून राहिला. कोण असं नसन मागणीवाले आपल्याकडे येतेच कोण व? हे मागणीवालेच असन. नाही नाही शांताबाई, या डमरूवाले बाबा नवीनच दिसून राहिले ना. थांब ना, त्याला येऊ तर दे, पाहतो ना कोण आहे तर.
डमडम डमरू वाले बाबा.
काय पाहिजे जी तुम्हाला? काय तांदूळ पाहिजे का गहू पाहिजे का ज्वारी पाहिजे का पैसे पाहिजे बुवा?
अहो शांताबाई, मले काहीच नाही पाहिजे. मी पैशाचा लालची गिलची काहीच नाही आहे आणि काहीच नाही पाहिजे मले.
अरे बाबा, तुम्हाला माया नाव कसं माहीत पडलं बुवा?
अरे बुवा, मले सगळंच माहीत आहे. तुमच्या घरात काय होते काय नाही सब माहीत आहे मले.
काय म्हणते बुवा शांताबाई डमरूवाले बाबा काय पाहिजे म्हणते? हो काहीच नाही, काही नाही पाहिजे म्हणते ते, पैशाच्या गेलो बी नाही म्हणते ते. मग काय आले बुवा ते इकडं?
अरे बाबा, सांगतो ना कायले आलो तो मी. थांबा ना, सांगतो ना तुम्हाला कोण होय तर मी. पहिले पाहून गेलो आहे ना मी. थांबा ना, तुम्हाला चांगले तर पडक नाही देतो हजार दोन हजारानं.
हे डमरूवाले बाबाला पहिले मला वि- विचारतो बा, नाही त्या तिकडे जाईन तर मग येणंच नाही. अरे ओ डमरूवाले बाबा, इकडे या बा.
अरे काय म्हणता बुवा शांताबाई, कुठे गेला शांताराम, कुठे गेला?
अरे बाबा, तुम्हाला माझ्या नवऱ्याचंही नाव माहिती आहे बा.
अरे मले सगळंच माहीत आहे. तुम्ही काही विचारसान ना तुमच्या घरातलं मला सर्व माहीत आहे. काय वयन काय नाही सब माहीत आहे आपल्याला.
या ना मग घरात, चाय म्हणतो ना.
थांब ना, येतो ना त्या घरात. तुले चांगला हजार दोन हजाराचा चांगला गच्चू देतो तुले. तू पाहतच आहे आता. हा हा, येतो ना, येतो.
मग काय घेता मग डमरुवाले बाबा तुम्ही, चाय पाणी काही?
अरे बुवा, मला काहीच नाही पाहिजे चाय पाणी की, मी चाय पाण्याचा की लोभी नाही आहे.
सांगा ना मग डमरुवाले बाबा, काय होणार आहे ह्या वर्षी आमच्यासोबत बा?
तुमच्यापाशी वावर आहे ना वावर, वावरामध्ये सोयाबीन आणि तुरी आहे, आहे आहे का नाही आहे?
अरे बाबा, तुम्हाला माझ्या वावरही माहिती आहे बाबा. आहे ना बुवा, आहे ना.
अन मग यावर्षी तुम्हाला एवढा फायदा पडणार आहे का बुवाच काही विचाराचं कामच नाही. सोयाबीनमध्ये आणि तुरीमध्ये वीसचा आवरेज येणार आहे, वीसचा.
हाव का जी डमरुवाले बाबा? अजून काय आहे बा डमरुवाले बाबा, आमचं काही सांगा ना बुवा.
अरे बाबा, तुमच्या नवरा बायकोचे एवढे भांडणं होते ना का काय सांगू तुम्हाला, होते का नाही हो सांगा बरं.
हाव ना, आमचे रोजच काय ना काय भांडण होते. आज असं सकाळी झालं या डब्यासाठी स्वयंपाक नाही केला म्हणे, त्यासाठी आमचं आज भांडण झालं ना. तर मग हे डमरुवाले बाबा, हे आमच्या आता भांडणं कसे बंद होईने, सांगा ना काही.
अरे बुवा शांताबाई, मायापाशी असं काहीच नाही का त्याचा इलाज नाही. मावशी सर्व ह्याचा इलाज आहे. तुमचं पटत नाही, झगडे होते, भांडणं होते, घरात पैसा नाही टिकत, सगळं आपल्या सगळं ह्याचा इलाज आहे.
मग द्या ना बाबा काही आम्हाला.
तर आता कसं शांताबाई, आता आलो तुम्ही असं इकडं पाहिले तर मग मी ना काही ते माझी बॅग आहे, त्या बॅगेमध्ये आहे सर्व काही, तुम्ही ते बॅग काही आणली नाही. आता बुवा उद्या येईन बुवा.
मग डमरुवाले बाबा, तुम्हाला काय द्यायला लागते बा?
अरे बुवा, मी कायच्याच लोभी नाही आहे. फक्त आता ते कसं आमचे डमरुल बाबाचं मंदिर बांधणं चालू आहे ना बुवा, तिच्यासाठी काही देसन तर देऊन द्या बुवा. असं काही नाही तर आपण ते काही पैसे गिशाचे लोभी काही नाही आहे.
किती द्यायला लागते बा पैसे?
तिले मी काय सांगू बुवा, आता लोक हजार हजारपासून देते बुवा, हजार दोन हजार असे देते. तर तुम्ही पाहा बुवा तुमच्या यानं किती होते जुळते तुमच्या इकडून. आता मी काय सांगू बुवा त्याच्यामध्ये आता किती पैसे देतात तुम्ही, तुम्ही द्या आता. आता ते माझ्या घरी थोडी ना चालले बुवा. अरे ते आता ते डमरुल बाबाचं मंदिर बांधणं चालू आहे त्याच्यासाठी होय आता ते.
थांबा मग आणतो बा डमरुवाले बाबा मी पैसे.
थांब ना तू, तुझ्यावर सगळं तिथून बरोबर करून मी चांगला दोन तीन हजाराचा कापतो तुले. <laughs> थांब ना तू आता.
अजी डमरुवाले बाबा, मापाशी बा दोन हजार रुपये ते की काही आहे नाही मापाशी, पंधराशे रुपये. आणि ते आता ते कसे तरी बा मी ना वाटून ठेवले होते ते पैसे आता बा मापाशी.
अरे च्या मायाबीनीले तीन हजारानं कापणार होतो, जाऊ दे ते पंधराशे ते घेऊन घे, तेच कुठून येते घे रे बुवा. अरे बुवा तसं काही नाही आहे. अरे तुम्ही किती पैसे देऊ शकता. आता ठीक आहे, आता मंदिरामध्ये चालले ना, तसं काही नाही, द्या जेवढे आहे तेवढेच देऊन द्या, काही विषय नाही त्याच्यामध्ये.
बरं मी काय म्हणतो मग बा डमरुवाले बाबा, केव्हा असाल मग तुम्ही आता?
मी येतो आता उद्या बरोबर ह्याच टाईमला येतो, तुम्ही घरी राहा. हे सांगा नका कोणाले, हे डमरुल बाबा की हे एवढं काही सांगितलं म्हणून, हे काही आम्ही देणार गिणार आहे म्हणून असं सांगू नका कोणाले, नाही तर बस, नाही तर पहा बरं तुमचं जे काम आहे ते सोयाबीन की ते सक्सेस नाही होणार ते. पहा बुवा तुम्ही सांगता नका कोणाले.
अरे हाव ना बा डमरुवाले बाबा, नाही सांगत ना कोणाले.
चला मग येतो.
हो हो या या.
चला बापा, आता गोल्याच्या बाबाची वाट पाहावा, त्याला सांगा लागन ना ह्या वर्षी आपल्या सोयाबीनला भाव येणार आहे म्हणून. मी त्याला खुश आहे बुवा आता.
शांताबाई, हो शांताबाई, ते त्या घरी डमरुल बाबा आलते का बा?
अरे काऊन रे झाबरू, काय झालं?
अरे ते डमरुल बाबा आणि डमरुल बाबा ते गावात आले आहे ते. अरे ते डमरुल बाबा की काही नाही, ते ढोंगीले बाबा आहे ते. ते पहिलेच आपल्या घराकडून पळून गेले होते. कोणाच्या घरी काय आहे आणि कोणाचं नाव काय आहे तर ते ते मंदिराच्या नावावर पैसे खाऊन राहिले तर मा तो ढोंगीला. ते त्या घरी आलतं काय, ते पैसे किती घेतले त्यापासून?
हा खरंच का रे झाबरू, तो डोंगीला आहे का रे?
अरे हाव ना बुवा शांताबाई, पुऱ्या गावामधले पैसे खाल्ले ना त्यानं.
बाबा, मायापासून पंधराशे रुपये नेला ना त्यानं. मी ना किती जपू जपू ठेवले होते. हम्म.
बाबा मित्रांनो, शांताबाई तर फसली आता. तुम्ही थोडीशी सतर्कात जा या डमरुल बाबागीपासून. आणि माझ्या म्हणण्याचा अर्थ असा नाही का बुवा सर्वच लोक राहते म्हणून, असं माझ्या म्हणण्याचा अर्थ बुवा जे आहे कोणी कोणीच राहतात, नाही तर तुम्ही बुवा काही गैरसमज करून घेसान. सांगितलं बरं. आणि व्हिडिओले शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका, नाही तर तुम्ही व्हिडिओ पाहून घेता आणि सबस्क्राईब बी काही करत नाही. सबस्क्राईब करत जा, नाही तर तुम्ही बस हवल्या लावसान. चला मग, रामराम घेतो तुमचा, तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये.